नमस्कार, Ujvala cooking and baking चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आतापर्यंत तुम्ही ओल्या नारळाचे वेगवेगळे पदार्थ खाल्ले असतील, पण ओल्या नारळाचा वापर करून केक करून खाल्लाय का? खाल्ला जर नसेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. आणि यासाठी फक्त एक वाटीभर ओला नारळ लागतो. तेवढ्या वाटीभर नारळापासून भरपूर मोठा केक केला जातो. आणि विशेष म्हणजे यात दही, तेल, तूप, बटर हे काहीच वापरलेले नाही आहे आणि कढईत बेक केलेला आहे. अतिशय मोजक्या पदार्थामध्ये हा केक मी केलेला आहे. करायला अतिशय सोपा आहे आणि अगदी सोप्या भाषेत सांगितलेला आहे नेहमीप्रमाणेच. तरी तुम्हाला काही समस्या असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. सर्वात पहिले साहित्य बघून घेऊ. एक वाटी भरून रवा घेतला आणि याचे वजन 110 ग्रॅम आहे. बारीक रवा घ्यायचा शक्यतो, जाड असेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. एक वाटी भरूनच मैदा घेतला आणि याचे वजन 80 ग्रॅम आहे. पाऊण वाटी साखर घेतली आणि 90 ग्रॅम आहे. आता तुम्ही जास्त गोड खाणारे असाल तर एक वाटी भरूनही घेतली तरीही चालते, कारण रवा मैद्याच्या निम्मी साखर घ्यायची राहते. आणि एक वाटी भरून साय घेतली. आता आपण यामध्ये तेल, तूप, बटर काहीच वापरणार नाही आहे म्हणून साय वापरणार आहे. आणि सायमध्ये थोडंसं किंचित दूधही पडलेलं आहे, फक्त अगदी सायच नाही घेतली. आणि ओल्या खोबऱ्याचा म्हणजे ओल्या नारळाचा केक आहे तर एक वाटी भरून मी ओला नारळ घेतलेला आहे आणि त्याची पाठीमागची काळी साल वगैरे काहीच काढलेली नाही आहे, फक्त छोटे छोटे तुकडे करून घेतले. अर्धी वाटी दूध घेतले आणि दूध किंचित कोमट आहे, जसे आपण दही टाकण्यासाठी वापरतो तसे. त्यामध्ये आपल्याला विनेगर टाकून घ्यायचे आहे आणि विनेगरच्या बाटल्या अशा मार्केटमध्ये इझिली मिळतात. त्यातले 2 मोठे चमचे विनेगर मी या दुधात टाकणार आहे. आता विनेगर कोणत्या ब्रँडचे त्यानुसार थोडाफार अर्धा चमचा पाव चमचा विनेगर कमी जास्त होऊ शकते. फक्त विनेगर दुधात टाकले की दूध ते फाटल्या गेले पाहिजे, एवढे विनेगर आपल्याला वापरायचे आहे. म्हणजे 2 चमचे किंवा 2.5 चमचे होऊ शकतं किंवा 1.5 चमच्यातही दूध फाटू शकतं. आणि बघू शकता दूध अगदी फाटलेलं आहे, त्याचं पनीरसारखं वेगळं निघालेलं आहे. हे दूधच आपल्याला केक करण्यासाठी वापरायचं आहे. नेहमीप्रमाणे केकचे बॅटर हे मिक्सरच्या भांड्यातच तयार करून घेणार आहे, जास्त भांड्याचा पसारा करणार नाही आहे. आणि वाट्यांमध्ये साहित्य दाखवण्यासाठी मी साहित्य टाकून घेतले होते. तुम्ही अगदी एका वाटीने सर्व साहित्य मोजू शकता. सर्वात पहिले ओल्या नारळाचे तुकडे मिक्सरमध्ये टाकून देऊ आणि याचं वजन सांगायचं राहिलं ते 60 ग्रॅम एवढे आहे. आता थोडेफार 10-5 ग्रॅम कमी जास्त झाले तरीही चालतात. आणि या ओल्या खोबऱ्यासोबतच साखर सोबतच जी एक वाटीभर साय घेतलेली ती साय आणि जे आपण दूध विनेगर टाकून फाडून घेतलेले ते दूधसुद्धा यामध्ये टाकून द्यायचं. आणि हे सर्व साहित्य हलकंसं मिक्स करून घेऊ आणि नंतर झाकण लावून बारीक वाटून घ्यायचं आहे.
बघा, खोबरं साखर छान असं बारीक झालेलं आहे. साय टाकली होती, फाटलेलं दूधही टाकलेलं होतं, ते सर्व एकत्र एकजीव झालं आणि मस्त असे बॅटर तयार झालं. यामध्ये आता जो रवा घेतला होता एक वाटी, तो रवा आणि मैदा टाकून घ्यायचा. तर मी या ठिकाणी रवा मैदा दोन्ही वापरलेला आहे. तुम्ही फक्त मैदाही वापरू शकता किंवा फक्त रवा वापरायचा असेल 2 वाट्या तर रवाही घेऊ शकता. हलकंसं याला मिक्स करून घेतलं की नंतर यामध्ये छोट्या चमच्याने 2 चमचे मी एक कस्टर्ड पावडर टाकून देत आहे. त्यामुळे थोडासा येलो येलो म्हणजे थोडासा पिवळसर कलर येईल. आता तुमच्याकडे असेल तर जरूर वापरा, नसेल तर स्किप केलं म्हणजे नाही टाकलं तरी चालेल. त्याने फक्त किंचित कलरमध्ये फरक पडतो किंवा तुम्ही फूड कलरही वापरू शकता येलो. आता मी पुन्हा एक वाटी भरून दूध घेतलेलं आहे. ते प्लेन दूध आहे, जसं आपण रेग्युलर वापरतो तसेच दूध. फक्त फ्रीजमधलं कोणताच पदार्थ थंडगार वापरायचा नाही. रूम टेम्परेचरवरचं दूध आहे हे. त्यातले अर्धे दूध यात टाकले आणि आता हे मिक्स करून घेते. तर जे शिल्लकचे दूध होते तेही यामध्ये टाकून देते. म्हणजे संपूर्ण एक वाटी दूध आपण यात टाकले. आता याला छान असं मिक्स करून पुन्हा मिक्सरचे झाकण लावून फिरवून घेते. आता मी या ठिकाणी रवा मैदा दोन्ही वापरलेले आहे, त्यामुळे एक वाटी दूध लागले. आता तुम्ही फक्त रवा घेतला किंवा फक्त मैदा घेतला तर दुधाचे प्रमाण मात्र थोडेफार वेगळे राहील, त्यामुळे अंदाज घेतच दूध वापरायचे. पुन्हा डबल याला 2-3 मिनटं फिरवून घेतले म्हणजे मिक्स करून घेतले मिक्सरला लावून. हे बघा, बॅटर अशी स्मूथ तयार झालेली आहे, कुठंच लम्स वगैरे गाठी वगैरे राहिलेल्या नाही. यामध्ये रवा वापरलेला आहे, त्यामुळे याला 5-1 मिनटं भिजण्यासाठी ठेवावं लागते, कारण रवा जो आहे यातले दूध शोषून घेतो आणि किंचित घट्ट होते, भिजल्या जाते ते छान असे. आता मी यावर झाकण ठेवून देते आणि हे बाजूला ठेवून देते. मैदा वापरला तर अशी गरज नाही बाजूला ठेवण्याची, भिजवण्याची. आता ते भिजत आहे तोपर्यंत जी केक टीन आहे त्याला मी छान असं तूप लावून घेतलं आणि बटर पेपरचा वापर करणार आहे आज. बटर पेपर वापरायचा नसेल तर असे तूप लावून घेतले की यावरती मैदा किंवा गव्हाचे पीठ टाकून छान असं कोटिंग करून घेऊ शकता. आता ते कसे करायचे या आधीच्या केकचे भरपूर व्हिडिओमध्ये मी ते सांगितलेले आहे. केक करण्यासाठी नेहमी जाड बुडाची कढई घ्या, कुकर घ्या किंवा पातेले घ्या, काहीही घ्या, फक्त जाड बुडाचे आणि असं थोडंसं किंचित पसरट असलेले बुडाचे घ्या. त्यामध्ये जाळी ठेवली की केक टीन ठेवल्यानंतर किंचित वरती जागा राहिली पाहिजे, म्हणजे झाकण ठेवले की वरतून सुद्धा गरम वाफ या केकला लागली पाहिजे. त्याचप्रमाणे आजूबाजूच्या ज्या कडा आहेत त्या बघू शकता, केक टीनला बिलकुल चिकटलेल्या नाही आहे कढईच्या. अशाप्रमाणे तुम्ही भांडे निवडायचे. असा केक टीन जर नसेल तर घरात पातेले असतात, पण त्यातल्या त्यात अल्युमिनियमच्या पातेल्याचा वापर करायचा. आणि पातेले उंच असतात तर यामध्ये जास्त बॅटर भरायचे नाही. अगदी अर्धे पातेले जर असते तर अर्ध्या पातेल्याला किंचित कमी बॅटर यामध्ये भरायचे, कारण याला फक्त खालून आग लागते, वरून लागत नाही. आपण कढईमध्ये बेक करतो त्यामुळं म्हणजे वरतून कच्चा राहतो जास्त जर बॅटर भरले तर, आणि खालून जळू शकतो. असे होऊ नये म्हणून अर्ध्या पातेल्याला कमी बॅटर भरायचे आणि केक बेक करायचा. किंवा असं कुकरचा डबा वगैरे तुम्ही वापरू शकता. आता यावरती झाकणसुद्धा अगदी फिट बसणारे घ्यायचे आणि त्यातून गरम वाफ नाही निघली पाहिजे अशा पद्धतीने अगदी जड झाकण आहे. मी कढई हे झाकण हा सटच तयार केलेला आहे. आता तुम्हालाही भरपूर केक आवडत असेल तर असं सट तयार करून घेऊ शकता.
कढई मी प्रीहीट करायला ठेवून दिली कमी गॅसवरती 5 ते 6 मिनिटासाठी. आणि हे बघा, ही सर्व तयारी करेपर्यंत हे जे बॅटर आहे किंचित घट्ट झालेले आहे. रव्याने यातले दूध शोषून घेतले. आता यात आपल्याला आणखीन दूध वगैरे टाकायची गरज नाही, कारण हे परफेक्ट बॅटर आहे. आता तुमचे जर बॅटर असे झाले नसेल, थोडेसे घट्ट असेल तर 1-2 चमचे दूध टाकून पुन्हा मिक्सरला लावून फिरवून घेऊ शकता. केकमध्ये आपण कोणताच इसेन्स वगैरे वापरलेला नाही आहे आणि हा ओल्या नारळाचा केक आहे, कोकोनट केक आहे, म्हणून यामध्ये मी पाव चमचा विलायची पावडर आणि यातच जायफळ पूडसुद्धा बारीक केलेली आहे ते टाकून दिले, त्यामुळे छान सुगंध येतो. आता सर्वात शेवटी सर्व तयारी झाल्यानंतर म्हणजे केक टीन तयार झाला, कढई प्रीहीट झाली की यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा मी बेकिंग पावडर घेतलेला आहे. जास्त बेकिंग पावडर नाही घ्यायचं, कारण छोटी वाटी भरूनच आपण रवा आणि छोटी वाटी भरूनच मैदा घेतलेला आहे, म्हणून अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा मी बेकिंग सोडा घेतलेला आहे. बेकिंग पावडर जेवढे घेतले त्याचा निम्मा बेकिंग सोडा घ्यायचा. आता बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसेल तर एवढा 1 चमचा भरून तुम्ही इनो यामध्ये टाकू शकता. आता हे सर्व असं हलकंसं मिक्स करून घेते आणि नंतर झाकण लावून फक्त 15 ते 20 सेकंद फिरवून घ्यायचे आहे. म्हणजे छान असं सर्व एकत्र होतं आणि हलकं तयार होतं हे बॅटर जे आहे ते. हे बघा, फक्त 15 ते 20 सेकंद म्हणजे अगदी मनात 1 ते 10 अंक म्हणेपर्यंतच हे बॅटर मी मिक्सरला लावून फिरवून घेतले एकच्या स्पीडवरती. छान असं हे तयार झालेलं आहे. आता मी हे सर्व बॅटर जो केक टीन तयार करून ठेवलेला आहे त्यामध्ये टाकून देते आणि बॅटर त्यात ओतत असतानाच तुम्हाला कळून येईल किती पतले किती घट्ट आहे ते. बॅटर टाकून घेतल्यानंतर अर्धा केक टीन भरलेला आहे, म्हणजे हा केक बेक व्हायला जवळपास 40 एक मिनटं लागतात. असं आपटून घेतला की त्यातली हवा निघून जाते. आता यावर सजावटीसाठी मी ओला नारळ किसून घेतलेला आहे जाडसर, तो टाकून देते. खूप सुंदर दिसतो वरतून हा ओला नारळ. तुम्ही ड्रायफ्रूटही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता कढईमध्ये ठेवून देते. जवळपास 5 ते 6 मिनटं झाले, कमी गॅसवर कढई प्रीहीट करायला ठेवून दिलेली होती. आणि केक बेक होण्यासाठी केकमध्ये बॅटर किती प्रमाणात ओतलेले आहे त्यानुसार मिनटं कमी जास्त होऊ शकता. म्हणजे केकमध्ये ओतलेले बॅटरचे प्रमाण, त्याचप्रमाणे कढई किती जाड पतली त्यानुसार केक बेक होण्याचे मिनटं कमी जास्त होऊ शकतात. हा केक कमी गॅसवरती 40 मिनटं मी बेक करून घेणार आहे. हे झाकण वाकडे तिकडे होऊ नये गरम वाफेने म्हणून त्यावर पोळपाट आणि पोळपाटावर पुन्हा डबल खलबत्ता ठेवून देते आणि 40 मिनटं कमी गॅसवर बेक करून घेते. 40 मिनटं झाले, कमी गॅसवर केक बेक करायला ठेवून दिलेला होता. ओझे आणि झाकण काढून घेतले. वाव, बघा किती सुंदर आणि मस्त झालेला आहे केक. आता चेक करून बघते मी. टूथपिक अगदी बघा क्लीन निघालेली आहे, म्हणजे केक झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि या जो केक टीन आहे तो खाली घेऊन घेते आणि यावर झाकण टाकून केक टीन थंड होऊ देते.
आता तुम्ही जवळपास 35 किंवा 30 मिनिटानंतरही केक झाला आहे की नाही चेक करू शकता, पण अगदी 15 ते 20 मिनिटानंतरच झाकण काढून निघायचे, ती घाई मात्र बिलकुल करायची नाही. केक टीन जो आहे तो हातात धरण्याजोगा थंड झाला की याच्या कडा अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि त्यानंतर एखादे ताट किंवा ट्रे वगैरे असं ठेवायचा आणि जो केक टीन आहे असा उलटा करून घ्यायचा. आता यात बटर पेपर वापरलेला आहे त्यामुळे इझिली निघतो आणि बटर पेपर नाही वापरला तरी एक दोन तसं थाप मारले की निघूनच येतो केक. आता केक मी सरळ करून घेते, पण त्याआधी तुम्हाला दाखवते. बघा किती मस्त झालेला आहे, अगदी स्पंजी झालेला आहे. आणि केक थंड झाल्यानंतरच केक टीनमधून काढून घ्यायचा. थोडासा कोमट किंवा गरम असताना काढला तर तुकडे पडू शकतात. मी कट करून घेतला तर तुम्ही हव्या त्या आकारात कट करू शकता. मी थोडी मोठालेच पीस केले कट. खूप छान आणि मस्त होतो, चवीलाही खूप छान आणि मस्त लागतो. अगदी स्पंजी जाळीदार झालेला आहे. तुम्ही अशा ओल्या नारळाचा केक करून बघू शकता. घरात नारळ फोडले तर त्यातले एक वाटीभरच नारळ वापरायचे आहे, त्यामुळे नक्की ट्राय करू शकता. अगदी सोपी आहे रेसिपी. आणि मी सांगितलेली रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. काही समस्या असेल तरी तुम्ही विचारू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.